नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमेचं पूजन करून झाली. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी आपली मनोगत व्यक्त केली व शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षक मनोगतामध्ये श्री एस. व्ही. पाटील सरांनी गुरूंचं जीवनातील महत्त्व सांगून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा पूर्ण जीवनपट व त्यांच्या कार्याची महती आपल्या मनोगतातून व्यक्त केली. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री मोरे RM सरांनी शिक्षक दिन साजरा करण्यामागचा हेतू विद्यार्थ्यांना सांगितला. तसेच विद्यार्थ्यांनी कशा प्रकारचं वर्तन करावं हे सांगितलं. पर्यवेक्षिका सौ काटकर मॅडम यांनी सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनातील एक किस्सा विद्यार्थ्यांना सांगितला. एकदिवसीय शिक्षक विद्यार्थ्यांनी प्रशालेतील सर्व शिक्षकांना पेन देऊन त्यांचा सत्कार केला. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावमध्ये विद्यार्थी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माननीय शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती शिरोळ, श्री DL Kamat साहेब यांनी सदिच्छा भेट दिली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.